आजचा विषय आहे मनातील भीती, चिंता, मनात जाणवणारी कमतरता, दुःख याकडे विशेष लक्ष देणे. कारण या भावना या आपण जेव्हा खूप बिझी असतो त्यावेळेला एवढ्या जाणवत नाहीत. लोकांमध्ये असतो, काहीतरी कार्य करत असतो तेव्हा जाणवत नाहीत. पण या भावना कधी वर येतात की आपण प्रवास करतो आहे, एकटे आहोत, किंवा प्रत्येकासाठी वेगवेगळा ट्रिगर आहे, याकडे लक्ष द्या. कधी या भावना डोकं उचलतात, एखाद्या पर्टिक्युलर परिस्थितीमध्ये या भावना वरती येतात का, विशेष करून भीती, चिंता आणि दुःख. आणि मग कुठल्या प्रकारच्या भीत्या आहेत आपल्याला, कुठल्या प्रकारच्या चिंता या वरचेवर जाणवत असतात, कुठल्या प्रकारची दुःख आपलं मन हे आळवत आहे, निर्माण करत आहे, अशा प्रकारचा हा आजचा अभ्यास असणार आहे. जागरूकतेने हा अनुभव घ्यायचा आहे. स्वतःला प्रश्न विचारत राहू, कुठले शब्द, कुठल्या बातम्या, कोण काय बोलल्यावरती हे सगळे ट्रिगर्स निर्माण होत आहेत, किंवा कधी आपण कुठल्या परिस्थितीमध्ये असताना हे सगळे ट्रिगर्स निर्माण होत आहेत, त्यावरती आपण काय रिॲक्ट करतोय, भीती आल्यावरती आपण काय करतोय, चिंता आल्यावरती काय करतोय, दुःख आल्यावरती काय करतोय, कमी जास्त प्रमाण, लहान हलकी वेव असेल तर काय करतो, भारी वेव असेल तर आपण काय करतो. स्वतःला ऑब्झर्व करा थर्ड पर्सन पॉइंट ऑफ व्ह्यूनी. असं करणं महत्वाचं आहे, तेव्हाच ती असाइनमेंट यशस्वी होईल. आपल्यालाच आपलं कळू लागेल, आपल्याला जाणीव होऊ लागेल आपले ट्रिगर्स काय. एवढं जरी समजलं ना तरी 50% यश मिळालं. माझा ट्रिगर काय, मला कशामुळे भीती येते, काय घडतंय बाहेर ज्यामुळे आतमध्ये भीती निर्माण होते, काय घडतंय बाहेर ज्यामुळे आतमध्ये दुःखाचा ट्रिगर येतोय, काय घडतंय बाहेर ज्यामुळे आतमध्ये चिंतेचा ट्रिगर येतोय. ओके, हेच ऑब्झर्व करायचंय. ठीक आहे, हीच आहे आजची असाइनमेंट. ओके, तेव्हा उद्या पुन्हा भेटू पुढच्या असाइनमेंटसाठी. धन्यवाद. Thank you very much.